चंद्रपुरात गांजा विक्रीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. यामुळे पोलीसही ॲक्शन मोडवर आले आहेत. अशातच आता एक मोठी बातमी समोर आली आहे. चंद्रपूर शहर पोलीस ठाण्याच्या धडक कारवाईत चंद्रपूर शहरातील भिवापूर वार्डात राहणाऱ्या मुस्कान उर्फ स्नेहा उर्फ भारती खैरे आणि पुष्पा बानलवार या दोन गांजा विक्रेत्या महिलांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून 12,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. शनिवारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र सोनवणे हे गुन्हे शोध पथकासह भिवापूर वार्डात गस्त करीत असताना दोन महिला आपल्या राहत्या घरी अवैधरित्या गांजा बाळगून गांजा विकत असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे शहर पोलिसांनी घरी छापा टाकला असता 12,000 रुपयांचा गांजा आढळून आला. पोलिसांनी दोन्ही महिलांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. ही कारवाई पोलीस निरीक्षक निशिकांत रामटेके यांच्या नेतृत्वात डीबी पथकाने केली.